राम राम शेतकरी मित्रांनो, पाहुयात काल भारतामधून बांगलादेशमध्ये किती कांदा गाड्यांची एक्सपोर्ट झाली, तसेच त्या एक्सपोर्ट कांद्याला काल बॉर्डरवरती काय बाजारभाव निघाले, बाजारभावामध्ये काल काय बदल झाले याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो, बॉर्डरवर जी स्लॉट बुकिंगची अ, अडचण ही झाली होती, निर्माण झालेली होती, ती अडचण आता दूर झालेली आहे. आता निर्यात पुन्हा एकदा सुरळीत चालू झालेली आहे. तर पाहूयात काल नेमक्या किती कांदा गाड्या एक्सपोर्ट झाल्या. मित्रांनो, काल गोजेडांगा बॉर्डर येथून अठ्याहत्तर गाड्यांचे एक्सपोर्ट ही झालेली आहे. तर मेहंदीपूर बॉर्डर येथून एक्क्याण्णव गाड्यांचे एक्सपोर्ट काल झालेले आहे. हिली बॉर्डर येथून एक्केचाळीस गाड्यांचे एक्सपोर्ट काल झालेले आहे. अशा तिन्ही ठिकाणाहून मिळून टोटल दोनशे दहा कांदा गाड्यांचे एक्सपोर्ट ही काल भारतामधून बांगलादेशमध्ये झालेली आहे. यामध्ये मध्य प्रदेश येथील नवीन व जुना कांदा होता, नगर, नाशिक तसेच साऊथचा नवीन कांदा यामध्ये होता, राजस्थान अलवरचा नवीन कांदा होता, गुजरातचा नवीन कांदा एक्सपोर्टसाठी काल होता. मित्रांनो, काल भारतीय कांद्याला एक्कावन्न रुपये किलोपासून जास्तीत जास्त साठ रुपये किलोपर्यंत बाजारभाव काल बॉर्डरवरती निघालेले आहेत. मागील बाजाराच्या तुलनेमध्ये काल किलोमागे तीन रुपयांची घट बाजारभावामध्ये काल बॉर्डरवर पाहण्यास मिळाली आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.